नेरळ स्टेशन परिसरातील पूरसदृश भागांची रेल्वे अधिकाऱ्यांकडून पाहणी. नेरळ ग्रामपंचायतकडून उपाययोजना करण्याचे आवाहन. नेरळ स्थानकाच्या आजूबाजूच्या भागात पावसाळ्यात महापूर सदृश परिस्थिती निर्माण होत असते. या भागाची पाहणी मध्य रेल्वेचे अभियंता यांच्याकडून करण्यात आली. पूरसदृश परिस्थितीवर उपाययोजना करण्याची मागणी नेरळ ग्रामपंचायतकडून करण्यात आली आहे. नेरळ स्थानिक परिसराची पाहणी रेल्वे अधिकाऱ्यांनी नेरळ ग्रामपंचायत प्रशासन यांच्याकडून यावेळी करण्यात आली. नेरळ ग्रामपंचायत हद्दीमधील जात असलेल्या मुंबई पुणे मध्य रेल्वेची मुख्य रेल्वे मार्ग जातो. या मार्गात अनेक ठिकाणी नैसर्गिक पाणी वाहून नेणारे नाले आहेत. त्याचवेळी नेरळ गावातील गटारे यांचे पाणी वाहून जाणाऱ्या नाल्यांचा आकार हा रेल्वे भागात लहान करण्यात आला आहे. त्यामुळे दरवर्षी सलग दोन दिवस पाऊस झाला की नेरळ स्थानकाच्या आजूबाजूचा परिसर जलमय होत असतो. दरवर्षी नेरळ ग्रामपंचायत कर्मचारी यांना पावसाळ्यात रात्र रात्र जागून या ठिकाणी काम करावे लागते. त्यामुळे नेरळ ग्रामपंचायतकडून नैसर्गिक नाल्यातील पाण्याचे मार्ग सुरक्षित सुस्थितीत करणे यासाठी पाठपुरावा सुरू होता. या सर्व भागांमध्ये उपाययोजना करण्याचा प्लॅन मध्य रेल्वेकडून तयार करण्यात येत आहे. त्या दृष्टीने मध्य रेल्वेच्या कल्याण विभागीय सहाय्यक अभियंता व्ही जी अल्लारू तसेच बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता यादव यांनी यावेळी पाहणी केली. यावेळी नेरळ ग्रामपंचायत प्रशासक सुजित धनगर, ग्रामपंचायत अधिकारी अरुण कारले तसेच अन्य कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.